नागरी समस्यांनी संतप्त भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी पालिका आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या भेटल्या नसल्याने घाण पाणी त्यांच्या गाडीवर टाकण्यात आलं आहे.
महानगरपालिकेच्या आवारात पालिका आयुक्तांच्या शासकीय वाहनावर ड्रेनेजचं पाणी ओतून भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचा निषेध केला. न्यू बुधवार पेठेतील मातोश्री रमाबाई नगरातील समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी भीम आर्मी संघटनेचे पदाधिकारी या भागातील महिलांसह पालिका आयुक्तांकडे निवेदन घेऊन दुपारी आले होते. यावेळी आयुक्तांच्या कार्यालयात अन्य विषयाची बैठक सुरू होती. भेटण्यासाठी या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना थांबण्यास सांगण्यात आलं. पालिका अधिकाऱ्यांना रमाबाई आंबेडकर नगरमध्ये गेली अनेक दिवसापासून असलेल्या घाण पाण्याच्या समस्या, ड्रेनेज तुंबणं, दुर्गंधी याकडे लक्ष देण्यास वेळ नाही. घटनास्थळी अधिकारी स्वतः भेट देण्यासाठी येत नाहीत. आम्ही आलो तर आम्हाला भेटत नाही असं म्हणत संतप्त कार्यकर्त्यांनी सोबत आणलेलं घाण पाणी पालिका आयुक्तांच्या गाडीवर फेकलं. इंद्रभवनच्या मुख्य इमारतीत हा प्रकार घडला. वाहन चालक आणि सुरक्षा पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांनी यावेळी पालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली.
शासनाचा प्रशासनाला कळलं पाहिजे की आमचा समाज कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहे, किती घाण पाण्यामध्ये आम्ही जगत आहोत. ही प्रशासनाला
त्या पाण्यामध्ये लोक बसतेत, जेवतेत, तुम्हाला इथं घाण वाटायला लागले.
या मावशी इकडे या सगळे.
भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांनी रमाबाई आंबेडकर नगरातील समस्यांबाबत प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
आज भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहेत. मग त्यांना जनतेच्या समस्येपेक्षा मीटिंग महत्वाची आहे का? गेली चार वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत, याकडे कोण लक्ष देणार? स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का? व्ही I P लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेतात अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या, याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला, आमची जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील, त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे.